प्रभाग क्रमांक 7 मधील उमेदवारांचे निवडून देण्याचे मतदारांना आवाहन. प्रभागाच्या प्रत्येक प्रश्नासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करू, असा विश्वास यावेळी देण्यात आला. त्याचबरोबर संध्याताई देशमुख यांच्या नेतृत्वाखाली प्रभावी प्रचार फेरी. परळी नगर परिषद निवडणूक 2025 अंतर्गत प्रभाग क्रमांक 7 मधील इंदिरानगर व रहमतनगर परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीने भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरीत स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. प्रचारानंतर इंदिरानगर येथील बौद्ध विहाराला भेट देत उमेदवारांनी विधिवत बौद्ध वंदना घेतली. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ संध्याताई दीपक नाना देशमुख तसेच प्रभाग क्रमांक 7चे उमेदवार 7 अ ओबीसी महिला सौ राजामतीबाई बबन राऊत, 7 ब सर्वसाधारण माननीय वैजनाथ नागनाथ धंपलववार यांनी घराघरात जाऊन मतदार बांधवांच्या समस्या जाणून घेतल्या. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच प्रभागातील प्रत्येक लहान मोठ्या प्रश्नांवर अहोरात्र काम करण्याचे आश्वासन त्यांनी मतदारांना दिले. या जनसंपर्क मोहिमेत मोठ्या प्रमाणावर महिलांचा, युवकांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग दिसून आला. वाढता प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक 7 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट उमेदवारांनी मतदानरूपी आशीर्वाद देऊन विजयी करावे, असे आवाहन केले.